और ये इधर चालू है तोड़म ताड़ी वाला मजबूत.
काशिमिरा परिसरात मध्यरात्रीनंतर कायदा व सुव्यवस्थेला आव्हान देणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सारंग नावाच्या बारच्या बाहेर काही तरुणांकडून धिंगाणा, आरडाओरडा, शिवीगाळ आणि दहशत माजवण्याचे प्रकार घडले होते. हे रोजचेच प्रकार असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी पोलिसांकडे केली होती. रात्री उशिरापर्यंत सुरू राहणाऱ्या या गैरप्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या धिंगाण्याचे अनेक व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाले. त्यावर काशीगाव पोलीस ठाण्याने संबंधित तरुणाविरुद्ध कारवाई करत त्यांना अटक केली. कायद्याचा धाक दाखवण्यासाठी पोलिसांनी त्या तरुणांची मिरवणूक काढत सार्वजनिकरित्या माफी मागायला लावली. याचे व्हिडिओ आता पोलिसांकडूनच व्हायरल करण्यात येत आहेत. या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. अशा प्रकारचे प्रकार पुन्हा घडू नये यासाठी कठोर पावले उचलली जातील, असा इशारा पोलीस अधिकाऱ्यांनी दिला आहे.